इंदिरा गांधी आणि आणीबाणीचा काळ, emergency एकोणीसशे पंच्याहत्तर. नमस्कार मित्रांनो, हा आहे आपल्या सिरीजचा पहिला दिवस, गाजलेल्या राजकीय कॉन्ट्रोवर्सीज. आज बोलूया एकोणीसशे पंच्याहत्तरच्या आणीबाणीबद्दल, म्हणजेच इमर्जन्सीबद्दल. इंदिरा गांधींनी विरोधकांचा दबाव वाढल्यावर देशात आणीबाणी लागू केली. या काळात प्रेस सेन्सरशिप, अटक झालेली विरोधी नेते मंडळी आणि लोकशाहीवर लादलेले निर्बंध यामुळे सामान्य नागरिकांनाही बोलण्याचं स्वातंत्र्य गमवावं लागलं होतं. सरकारचं म्हणणं होतं की देशात शिस्त आवश्यक आहे, पण अनेकांनी हे लोकशाहीवरचं गळफास मानलं. त्या एकवीस महिन्यांच्या काळात भारताने भीती, दडपण आणि विरोध याचा अनोखा संगम पाहिला. त्या काळाला आजही भारताच्या इतिहासात ब्लॅक चॅप्टर म्हणून ओळखलं जातं. कमेंटमध्ये सांगा, तुमच्या मते आणीबाणी योग्य निर्णय होता का लोकशाहीचा पराभव होता? उद्या भेटूया दुसऱ्या गाजलेल्या घोटाळ्यासोबत. तोपर्यंत आमच्या India Leader या चॅनलला फॉलो करायला तुम्ही विसरू नका.